नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं Ubhale kitchen आणि ब्लॉगमध्ये. तर आजचा नैवेद्य आहे पावट्याची भाजी किंवा kadveval, ज्या भागात जे म्हणतात ते. तर आम्ही इथे पावट्याची भाजी म्हणतो. तर हे असे दोन पद्धतीने करायचे असतात. एक ओले असतात, तर ह्या ओल्या शेंगा आणल्या होत्या. काही मोठे असतात, काही छोटे असतात, काही ठिकाणी kadveval, काही ठिकाणी पावटा, असे वेगवेगळे नावं असतात भागानुसार. तर इथे आम्ही ओल्या शेंगा आणल्या होत्या, त्या सोलून घेतलेल्या आहे. तर मग कुकरमध्ये एक शिट्टी लावून होऊन जात आहे. आणि जेव्हा आपण कोरडे वाल भिजत घालतो ते रात्रभर भिजवून दुसऱ्या दिवशी मोड आणायला ठेवायचे आणि मग मोडाची साल काढून त्याची भाजी बनवतात. तर त्यामध्ये खूप वेळ जातो, पण <laughs> चांगली लागते खायला भाजी, कधीतरी वेगळी भाजी म्हणून. तर कोकणात वगैरे खूप बनवतात वाटतं. काही ठिकाणी, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते भाज्या बनवायची. तर इथे हळद मिठात शिजवून घेतलं आहे, त्यामध्ये तेल, हळद, मीठ, हिंग, जिरं आणि थोडेसे खडे मसाले घातले होते मी यात शिजतानाच, दोन चार मिरे आणि लवंग, तेजपान वगैरे. तर इथे एक पाणी घालून एक शिट्टी करून घेतली आहे. आणि आपण जे भिजवलेले घालतो कड कडवे वाल समजा पावटा, ते पण एकच शिट्टी करून होऊ द्यायचे. बटाटे घातले होते दोन चार यामध्ये. तर कांदा इथे मी डायरेक्ट गॅसवर भाजून घेतलेला आहे, लवकर हे होतो. आता असं म्हणतात की गॅसवर वगैरे भाजायचं नाही, ती फ्लेम चांगली नसते, पण मग आता आपल्याकडे चूल नाही तर काय करणार आहे, कधीतरी भाजावं लागतं. शक्यतो आम्ही तव्यावरच भाजतो, लांब वगैरे कापून. आज मी इथे डायरेक्ट भाजून घेतलेलं आहे. तर खोबरं पण भाजून घ्यायचं आणि पटापट उलथापालथ करून घ्यायचं खोबऱ्याला, कारण जाळ पकडतं पटकन. तर इथे माझे मसाले वगैरे भाजून झाले होते आणि इथे दोन चार हिरव्या मिरच्या पण घेतलेल्या आहे चवीसाठी, त्या पण भाजून घेतल्या होत्या. तर खोबरं जाड असल्यामुळे इथे कापून घेतलं होतं नंतर मिक्सर करताना खोबरं. तर कुकरची एक शिट्टी झाली आहे, काढून घेतलं होतं, बंद केला होता गॅस लगेच आणि प्रेशर पण काढून घेतलं होतं. हिरव्या मिरच्या पण भाजून घेतल्या आहे चवीसाठी, वेगळी चव यावी म्हणून. तसंही आमचं तिखट थोडं <laughs> फिक्कं आहे, कमी तिखट आहे, त्यामुळे आम्ही इथे मिरच्या थोड्याशा वापरतो, चवही छान लागते. तर यामध्ये आता लसूण, अद्रक, कोथिंबीर, तिखट आणि मसाला मिरच्या घेतला आहे. हे मिक्सर करून घ्यायचं आहे, पातळ पेस्ट करून घ्यायची, किंवा आपण कोरडे मसाले चटणी घातली तरी चालते, खाली पातळ करून पाण्यामध्ये भिजून. पण आम्ही असं मसाल्याचं वाटण बनवून घेतो. काही ठिकाणी तिखट आणि मसाले एकत्र भिजवून आणि नंतर मग फक्त कांदा, खोबरं, लसूण एकत्र करून घेतात. आता कांदा खोबऱ्याचा मसाला करून घ्यायचा आहे. तर यामध्ये सगळ्यात पहिले खोबरं कापून वाटून घेतलं होतं, कारण खोबरं बारीक करून घेतलं पहिले आणि नंतर मग त्यामध्ये कांदा घातला होता. ही पण बारीक पेस्ट करून घ्यायची. आता वाल इथे चांगले शिजलेले आहे.
ही भाजी सुकीही करू शकतो आपण, पातळही करू शकतो मसाल्याची, आणि लाल तिखट घालूनही बनवू शकतो भाजी. वेगळी भाजी असते, छान लागते. आपल्याकडे जसे मोठे वाल मिळतात वालाची भाजी, काही ठिकाणी राजमा असतो त्या प्रकारामध्ये ही भाजी मोडते शेंग प्रकारामध्ये. आणि भरपूर प्रकारच्या शेंगा असतात ह्या वालाच्या. आता इथे तेल टाकलं आहे, बाकी सगळं टाकलेलं होतं म्हणून फक्त तेलामध्ये डायरेक्ट मसाला टाकून घेतला आहे. नंतर कांदा खोबरं घालून घेतलं आहे. असेच आमचे व्हिडिओ बघा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर कमेंट करून तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. तर Ubhale kitchen आणि vlog ह्या चॅनलला नक्की सपोर्ट करा. तर मसाला चांगला हलवून घ्यायचा आहे. त्यामध्ये मी थोडंसं दही घातलं आहे, चव येते चांगली. आणि मसाल्याच्या भाज्यांमध्ये थोडीशी साखरही घालायची मसाला करताना, म्हणजे तेल सुटतं चांगलं भाज्यांना. आणि दही घातल्यामुळे तेल छान सुटतं आणि चवही छान लागते. पाणी घालून पाच मिनटं मी इथे भाजी मसाला शिजू दिला होता थोडासा, म्हणजे मसाला तेल सुटतं. आणि नंतर यामध्ये वाल घालून घेतले होते. आता इथे वालाचं शिजलेलं पाणी वगैरे काही काढायचं नाही आहे, कारण चांगलं लागतं पाणी पण काही कडू वगैरे नसतं ते, कारण भिजवलेले जे कोरडे वाल असतात ते थोडे कडवट लागतात, पण हे वाल काही कडू नाही लागत. ते त्याचं पण भिजलेलं असतं, आपण पाणी धुवून टाकतो, त्याचं पाणी नाही काढलं तरी चालतं. तर इथे मी थोडेसे बटाटे आणि वाल ग्रेव्हीसाठी मिक्स करून घेतले होते, थोडेसे स्मॅश करून घेतले किंवा मिक्सरही करून घेतले तरी चालतं. मी असेच टाकून घेतले होते भाजीमध्ये, थोडासा दाटसरपणा येण्यासाठी. आणि या भाजीला वेगळी चव यावी म्हणून या भाजीमध्ये चिंच आणि गूळ घालतात, त्याची चव वेगळीच लागते अजून आणि छानही लागते ती आंबट गोड चव भाजीची. तर सगळ्यांना आवडते अशी भाजी <laughs> कधीतरी होते. जी सोलायचे वाल असतात खूप वेळ लागतो सोलायला जास्त जर असले तर, पण अनेकदा पटापट साल पाण्यामध्ये वगैरे घालून. आता हे डायरेक्ट शेंगाच होत्या ओल्या, त्यामुळे आम्हाला साल वगैरे काही काढावं लागले नाही. आणि एका बाजूला मी भात लावला आहे, कोथिंबीर टाकून घ्यायची वरून आणि छान उकळी येऊ द्यायची भाजीला पाच मिनटं, कमी गॅसवर उकळू द्यायची भाजी. तर मस्त अशी भाजी झाली. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की कळवा. तर आता इथे भाजी काढून घेतली स्टीलच्या भांड्यामध्ये. इथे भातावर भाजी घेतली, शक्यतो ही भात भाजीच खातात <laughs> इकडे तरी. तर आम्ही चपात्याही बनवल्या आहे, भात भाजी चपाती. आणि देवालाही नैवेद्य आमचा रोज असतोच देवाला नैवेद्य, त्यामुळे आजचा नैवेद्यही तोच होता. तर आता हे झालं आहे, आता देवाला नैवेद्य केला आणि नंतर मग आम्ही जेवायला बसलो होतो. Thank you. Shri Swami Samarth.